Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीतील शरीराविषयी गुन्हेगारी टोळी नंबर एक मधील सराईत गुन्हेगार शुभम किशोर लखेरी राहणार विणे गल्ली पंढरपूर, टोळी प्रमुख दिनेश वासुदेव गोमासे राहणार कासर गल्ली पंढरपूर, इसा हारून शेख सहकार चौक पंढरपूर, यश अनिल चव्हाण राहणार ठाकरे चौक पंढरपूर. तसेच यातील टोळी नंबर दोन मधील गुन्हेगार प्रवीण उर्फ तात्या देविदास शिंदे हा टोळी प्रमुख, शहाजी देविदास शिंदे राहणार डोंबे गल्ली पंढरपूर, विशाल देविदास शिंदे राहणार डोंबे गल्ली पंढरपूर यांच्या विरुद्ध वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी वरील टोळीतील सात हद्दपार इसमांवर प्रस्ताव तयार करून हद्दपारीच्या कारवाईबाबत अहवाल सादर केला होता. डॉक्टर अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर उपविभाग यांनी सदर हद्दपार करण्याच्या संदर्भातील कामकाज चालवून सदरबाबतचा सविस्तर अहवाल अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्याकडे सादर केला होता. त्या अनुषंगाने टोळी नंबर एक यांना सहा महिने तर टोळी नंबर दोन यांना एक महिन्याकरता संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले असून सदरची नोटीस हद्दपार इसम यांना ताब्यात घेऊन बजावण्यात आली आहे. सदरची कामगिरी डॉक्टर अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर, विश्वजित घोडके, पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, सहाय्यक पोलीस फौजदार कल्याण ढवणे, पोलीस नाईक सचिन इंगळे, सिरमा गोडसे, शिवाजी पाटील, प्रसाद औटी, सचिन हेंबाडे, विठ्ठल विभुते, शहाजी मंडले, कपिल माने, धनाजी मुटकुळे, दीपक जवळे आणि शेख रतन जाधव यांनी केली आहे.